डॉक्टर बाबासाहेबांचे विचार आणि जनजागृती करणारे रमाई भजन मंडळ व कला पथक नागपूर जिल्ह्यात काम करीत आहे. या कलाकारांची बघूया एक झलक.
आणि बाबासाहेब अभ्यासात एवढे लीन होते की ते जेवणाकडे पण लक्ष देत नाही होते. त्या विषयावर मी एक गाणं सादर करीत आहे. वाढुनी वाढुनी जेवणाचं ताट, रमा भीमाची पाहत होती वाट, रमा साहेबाची पाहत होती वाट. वाढुनी वाढुनी जेवणाचं ताट, वाढुनी वाढुनी जेवणाचं ताट, रमा भीमाची पाहत होती वाट, रमा भीमाची पाहत होती वाट, पाहत होती वाट. पुस्तक डोळ्या पुढे ठेवून वाचते साहेब जीव लावून, पुस्तक डोळ्या पुढे ठेवून वाचते साहेब लावून रात संपून उघडायची पहाट, रात संपून उघडायची पहाट. रमा भीमाची पाहत होती वाट, रमा भीमाची पाहत होती वाट. सादर वाढून जेवणाचे ताट, वाढून वाढून जेवणाचे ताट. रमा भीमाची पाहत होती वाट, रमा भीमाची पाहत होती वाट. पुस्तक कधी ते ठेवतील साहेब, कधी ते ठेवतील. पुस्तक कधी ते ठेवतील साहेब, कधी हे ठेवतील. असायची मनी चिंता गाठ, असायची मनी चिंता गाठ. रमा भीमाची पाहत होती वाट, रमा भीमाची पाहत होती वाट. वाढूनी वाढूनी जेवणाचे ताट, वाढूनी वाढूनी जेवणाचे ताट. रमा भीमाची पाहत होती वाट, रमा भीमाची पाहत होती वाट, रमा भीमाची पाहत होती वाट. साहेब उपाशी राहतील.
चुकले मी तुमची रमा, साहेब करा क्षमा रमाला, साहेब करा क्षमा. पंढरीला गेले नको तेच झाले, पंढरीला गेले नको तेच झाले. चुकले मी तुमची रमा, साहेब करा क्षमा रमाला, साहेब करा क्षमा रमाला तुमच्या, साहेब करा क्षमा. चोखोबा म्हणाला, चोखोबा म्हणाला, चोखोबा म्हणाला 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 म्हणाला, चोखोबा म्हणाला, चोखोबा म्हणाला ऐक माझे आई, तुकोबा म्हणाला ऐक माझे आई, इथे आपल्याला, इथे आपल्याला प्रवेश नाही, इथे आपल्याला प्रवेश नाही.
दूरदेशी जाता हो धनी, तुम्ही माझ्या गळ्याचे मणी, तुम्ही माझ्या गळ्याचे मणी, दूरदेशी जाता हो धनी, दूरदेशी जाता हो धनी, तुम्ही माझ्या गळ्याचे मणी, तुम्ही माझ्या गळ्याचे मणी. छातीन गवाऱ्या कष्ट करुनी, छातीन गवाऱ्या कष्ट करुनी, सेवेत जाईना तुमच्या मरुनी, सेवेत जाईना तुमच्या मरुनी, हीच माझी आहे मागणी, हीच माझी अशी मागणी, तुम्ही माझ्या गळ्याचे मणी, तुम्ही माझ्या गळ्याचे मणी, दूरदेशी जाता हो धनी, दूरदेशी जाता हो धनी, तुम्ही माझ्या गळ्याचे मणी, तुम्ही माझ्या गळ्याचे मणी.
कविता बबनरावजी गजभिये, मुक्काम बोरी, पोस्ट झिल्पा, तहसील काटोल, जिल्हा नागपूर. मी एक भजन सादर करीत आहे. तर पहिल्या वेळी पहिल्यांदा मी महाकारुणिक तथागत सिद्धार्थ भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, जिजाऊ रमाबाई भीमाबाई मातोश्री या महामानवाला त्रिवार वंदन करून मी गीताला सुरुवात करत आहे.
जगाच्या मापानं असं वैभव दिलं बापाच्या त्या बापानं, असं वैभव दिलं बापाच्या त्या बापानं,
मदन डोंगर झाडी, दुरून दिसते भीमाची वाडी. अशी काय वाट डोंगर घाट, अशी काय वाट डोंगर घाट, हिरवा हिरवा माझ माहेर.
पानावर पाहिले चित्र गौतमाचे, पानावर पाहिले चित्र गौतमाचे, पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे. बोधिवृक्षाने कथन केले चारित्र्य गौतमाचे, पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे, पिंपळाच्या पानावर.